तर चला आता आपण पोहोचूया.
अहो, इथं उतरत का?
तो आहे ना
अच्छा, तो
हाय फ्रेंड, नमस्कार. कशा सगळे? मजेत ना? तर तुम्ही बघताय आम्हा सगळ्यांना एकत्र. तर आज आम्ही चाललेलो आहोत 5K हॉटेलला. तर तिकडे हॉटेलचं प्रमोशन आहे आणि तर चला बघूया आपण तिकडे. सगळे तर सांगतात खूप छान जेवण भेटतं. तर इकडे बघा, इथे रती, तिकडे अवनीताई बिझी नेहमीप्रमाणे फोनवरती, इकडे माझे मिस्टर आणि इकडे मी. तर बाकी सगळेजण येतात अजून. तर चला बघूया कोण कोण येतं आपल्यासोबत. तर हे आहे आपलं 5K hotel, गरम गरम चुलीवरचे जेवण. तर चला जाऊया. मॅडमचं आगमन झालेलं हाय. अरे द्यावा, जरा माग पुढे बघा. आता बसलं डोळ्यावर बड्डे आला वाटतं. आणि इकडे मीटिंग भरले. ए चालतं का? आले आले. इकडे बघ, प्लॅनिंग करायचं ना, असं लेट यायचं सगळ्यात.
बाबा,
तुला कसं वाटतं, मी बारीक होते का नाही?
एकदम खूप फरक पडला आणि खूप कमी वेळामध्ये हिच्यामध्ये खूप जास्त फरक पडलाय.
आणि आणि आता ही पण करते, सांगू
होईल,
माझा पण चालू आहे डाएट आणि
आम्ही
हळूहळू सगळे बारीक होतील.
कोणी केलंय आम्ही हे आम्ही तुम्हाला नंतर सांगू.
हे पण आम्ही तुम्हाला नंतर सांगू. सांगू, खास व्हिडिओ आजच काढू.
आणि खूप छान आम्हाला हे करतो.
आता सगळं इथंच नका सांगू अजून.
नको नको, आतमध्ये जाऊन सांगूया ना.
चला चला, आता आम्ही आलो आहोत फाय.
भाऊ बस. दादा, हे घ्या तुम्हाला फिश फिंगर. फिश फिंगर आहे हा. व्हिडिओ व्हिडिओ काढायचा. भाऊ, तुम्ही व्हेज आहात का?
ती फिंगर घ्या, ती घ्या ना इकडे.
बघू शकता, इकडे आमचं जेवण आलेलं आहे. हे प्युअर गावठी चिकन आहे ना आपला.
आवाज कमी जातो एक. मी आलेली आहे 5K.
नमस्कार मंडळी, तर मी आज आलेली आहे चुलीवरचं जेवण जेवण्यासाठी 5K restaurant मध्ये. आणि बघू शकता तुम्ही, आता इकडे मागवलेलं आहे मी चिकन, गावठी चिकन, भाकरी आहेत आपल्या, राईस आहे, फ्रेंच फ्राईज.
तेजला नका दाखवू का? तेजला नका दाखवू, तो दिसत.
याच्या आधी पण खूप साऱ्या गोष्टी आम्ही खाल्लेल्या आहेत आणि त्या म्हणजे तुम्हाला सांगते, फ्रेंच फ्राईज खाल्ले, त्याच्यानंतर चिकन क्रिस्पी खाल्ली, त्याच्यानंतर कोलंबी खाल्ली आणि त्याच्यानंतर अजून खूप सारे व्हरायटी होत्या इथे.
सुरमई तुमच्या आम्ही राबू गो.
<laughs> आणि त्याचबरोबर आपली स्पेशल सुरमई थाली, एवढी भारी होती सुरमई, मला तर जाम आवडली. तर आता चला जेवण टेस्ट करून मी सांगते तुम्हाला कसं येते.
थांब एक मिनिट.
अस्सल चुलीवरची चव जेवणाला.
पण उभी घेऊ ना.
आडवी.
सिस्टम.
5K restaurant, thank you so much.
आम्हाला तर जाम भारी वाटलं इथे येऊन, जाम मजा केली आम्ही. माझा तर बर्थडे मस्त सेलिब्रेट झाला आणि खास करून सगळे फ्रेंड्स माझे जे आहेत ते आणि 5K restaurant खूप खूप धन्यवाद करते मी. आणि फोटो तर कसे आम्ही
भारी सरप्राईज होता आमच्यासाठी.
सरप्राईज होता आपल्यासाठी, फोटो. हाय हाय का बेटा, हाय.
मला बरे आहेत ना?
बघू शकता आमची सगळी गँग इकडे भेटलेली आपल्याला.
बर्थडे या बर्थडेला ताई बोलली का आम्ही सगळे चाललो फिरायला.
मामी हाय, मामी तिकडे.
मनीष भाई.
आणि हिचा बर्थडे आहे 1 ऑगस्टला, तर तिला सगळ्यांनी विश करा. बाबू इकडे ये,
हाय कर, हाय.
हाय कर, बोल सगळ्यांना बर्थडेला या.
बर्थडेला या 1 ऑगस्टला.
Happy birthday.
बोल हॅपी बर्थडे.
Thank you bye.
Thank you बोल.
काहीच नाही बोलणार.
बोल ना.
जायचं आपण, जायचं का? हा बोला.
मी तुला याला कार्ड पाठवतो.
ते सगळे फोटो इथे उभी राहा, समोर बघ.
ते काहीतरी वेगळी प्लॅनिंग चालू आहे लोकांची.
पण लाईट नाही रे.
ए इकडे होते कुत्रा.
येते लाईट.
कुठे गेली ती? ए बाई, धूर निघतं ना का
काय बघू,
त्याच्यातून? धूर का निघतं?
ही आम्हाला 5K restaurant मधून सुंदर अशी फ्रेम भेटलेली आहे.
मी आहे का त्याच्यात?
हो बघ ना, चप्पल बघ तुझी.
तर बर्थडे गर्ल आलेली आहे ज्योतिताई पाटील.
खरंच छान वाटलं, सगळ्यांचं प्रेम तुमचं असंच राहू द्या माझ्यावरती.
भाऊजी तुम्ही कुठे चालले लगेच?
आई म्हणजे झोप आली अक्षरशः, 4 दिवस झाले मी बाहेर फिरते ना.
आज झोपून कसं जमेल तुम्हाला?
आता मी सकाळी डायरेक्ट 8ला उठणार आहे आता झोपल्यावर. चला
लगेच निघली.
हो हे ये ना.
एकदा बोलतात जा घरी, परत बोलतात या, आता इथपर्यंत गेली ना का हिला डायरेक्ट गाडीवरशी उडवा.
भाऊ या ना. परत बोलतात या, परत बोलतात जा. नाही पहिले बोलतात घरी जा बोलत. अरे मी नाही थांब, चालू करून दे बाई.
तुमच्या मोबाईलवाला करता हा तुमचा मोबाईल. बाबा बाबा बाबा, ही गाडी तर मला ओळखीची वाटते.
घे घ्या घ्या घ्या, चला बाबू इकडे ये.
मी बोलू का?
हो मग मी करू.
हॅपी बर्थडे.
का आणू काढ त्याला पूर्ण हळू एकदम.
Thank you so much. खरंच सगळ्यांचं खूप मनात आभार. हा कारस्थान कोणाचा होता?
हा अनुचा
अनुसा का?
अनुताई
जो तरी इकडे बघ. हे काय आणले बाय? बाजू प्रति बाजू इकडे, प्रति इकडे.
हे काय
का माहित का येऊन दे बाजू. काय असतं रे प्रकार?
नवीन आयटम आहे.
काय आहे का सांगतो पहिले. मेणबत्ती आहे ना?
हे मला फोटो काढून घ्या.
ये.
वैभव, फोटो फोटो काढ वैभव. ये पहिला.
फोटो घे, फोटो काढ ना.
बर्थडे पकड जरा. माझी पोरीची टाळ्या वाजवतो, तिला कुठे बोला हो. Thank you बिंक्यू.
फोटो काढा.
Thank you so much.
Bye bye, photo घे ना. तेरी उमर बस.
गाणं लावायचं ना. मला हे गाणं पाहिजे होतं, पण तिची तोंडानेच बोलले हे गाणं. बरं बोल.
नाही, मी रील टाकली सकाळी.
काय आहे चाकू?
चाकू नाही, कोयता आणता का? माझी वस्ती बघ कशी नाचते ताई, तुझा फ्लोर सगळा. ए ताई, तिला वेगळीच मजा हो ग.
So much.
वती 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 वती, बाजू तू गरम आहे तो, अंगावर येईल. भाऊला घ्या. अरे देवा.
क्या?
फुगतीने फुगं लागली नाही आयडिया दिले.
<laughs>
हा बापा ती कशी बघा ना. मला कोणी तिकडे मारी. मी त्यांना मागं लाव, मागं बोला.
ए विश्वता, विश्वता,
ए ईशाताई, ये ग.
Thank you so much. खरंच खूप छान वाटलं.
ए, तिला फुगतीने लावलं का माग? ए ये
डेकोरेशन सगळं इथे केले.
तिने मागं ठेवलं. ए दुसऱ्या तिला मी
Thank you so much सर्वांना.
ये ईशाताई.
सरप्राईज सरप्राईज दिलेले, माझी सुरुवात तर माझी एवढी छान झालेली आहे खरंच.
चला यार. ए ताई, यांना ताई उडवायचं ना.
चला, बाय बाय.
एक, दोन, तीन, उडव उडव.
एक एक, दोन, तीन. लंबी हो तेरी.
अजून नाही, अजून नाही, अजून नाही.
काय बोलू शकतेस तू आता? तू तर रडलीस.
ए, आवाज म्यूट करा, आवाज म्यूट करा.
चला आता बाय बाय.
Bye bye.
तू तर रडलीस तुझा बर्थडे असून, काय कारण असेल त्याला आम्हाला समजू दे.
कारण रडण्याचं असं आहे का
मैत्री करावी तर पूर्ण मनाने करावी. म्हणजे आपल्या मनात जी काही गोष्ट असते ना, माझ्या जी पण मनात असते ना, ती तिला लगेच समजते आणि ती ती करते. आणि म्हणजे आम्हाला असं नाही, आम्हाला दोघींना आम्हाला नवरे पण खूप चांगले भेटले जे आम्हाला काळजी घेतात आणि आम्ही आज एकत्र आहोत त्यांच्यामुळे आणि असंच राहूया.
नक्कीच. प्रयत्न करू.
आणि सर्वजण बोलतात का तुम्ही बहिणी बहिणी आहेत का, तर हो खरंच बहिणी आहोत.
डीमार्टला गेला तरी विचारतात लोक, ज्योती आवनी.
हा, ही गेल्यावरती हिला विचारतात काय ग तुझी मैत्रीण आहे का ज्योती, आणि मी कुठे गेला म्हणजे अनुराधा नाही का, म्हणजे अशी आमची जोडी आहे. तर खरंच खूप छान वाटलं, छान सरप्राईज होता तुझा आणि भाऊंचा पण आणि सगळ्यांचा, अवनीताई, विश्वता, विश्वता नवरा, विश्वता विश्वता नवरा उरणवरनं आलेले आहेत म्हणजे. आणि हिचा पण खास करून हिने फुगे फुगवले बघा.
हा.
हा, तुने फुगवले ना? हो.
वैभवनी कधीपासून मोबाईल पकडलाय.
वैभवने मोबाईल पकडला आणि वैभव पण, वैभवची पण खूप साथ आहे. तर सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. असाच तुमचा साथ मला राहू दे आणि माझाही साथ तुम्हाला असंच शेवटपर्यंत राहील. Thank you.
अशा प्रकारे wish you many many happy soft day. बाकी सगळ्या गोष्टींचा विचार करू नका, अशाच मोठ्या होत राहा, अशीच तुमची प्रगती होत जावं ही ईश्वर चरणी प्रार्थना आणि आई एकविरा चरणी पण प्रार्थना.
पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Thank you, thank you.
चला.